हाय.
तर आता बघा, आमची वहिनी हर्षदा वहिनी, ज्यांचे केस गळतात, ज्यांच्या केसाला वाढ नाही, कोंडा आहे, परत केस असे फाटे फुटतेत, वाढ होत नाही, अशा ह्याच्यावर रामबाण उपाय जे घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्येच ती आता तेल बनवते. बघा ती कशी बनवते ते तुम्हाला काय काय साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते, ते बघा तुम्ही.
हा सुका कडी आपला सुकवून घेतलाय कढीपत्ता, त्याला बारीक केलाय. ही कोरफड आहे. हा एक कांदा घेतलाय आणि एक आवळा होता माझ्याकडं तो पण टाकला. जास्वंदची फुलं काय नाही तर पण जास्वंदची पानं घेतली आणि ही अख्ख्या मेथ्या.
आणि ते तेल गरम करायला ठेवले.
तेल दाखवा.
तर बघा ह्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवले. तर आता पहिलं सगळ्यात अगोदर काय टाकणार आहे?
हे मेथ्याचे दाणे टाकणार आधी.
ते साधारण 2 चमचे मेथीचे दाणे घेतले तिनं, ते तेलामध्ये टाकलेत. आणि तेल हे खोबरेल तेल घेतलंय.
हा.
तर तिनं हे तेल वापरती, तर तिची बघा ही केस किती, तुझे केस दाखव आपल्या मैत्रिणींना. हे बघा ही सतत हे तेल बनवत असते आणि हे तेल बनवून लावते. तर ही जे बघा ह्या केसाची किती वाढ झालेली आहे. ती जेव्हा तिचं लग्न झालं होतं ना त्यावेळेला एवढीच केस होती, एवढी अशीच केस होती, एवढीच होती, एवढीच.
हो,
आणि त्याच्यानंतर ती ना सतत तेल बनवते आणि तेल लावते.
आणि माझे केस पण खूप असे गळत होते, तर गळायचे पण कमी आले, कोंडा पण कमी झालेला आहे.
तर असे एकदम लांब सडक केस आहेत, असे मागं टाकून दाखव आपल्या मैत्रिणी. ते बघा, हे बघा खूप असे एकदम झापचे झाप केस आलेले आहेत आणि अशी केसांची वाढ होते ह्या तेलानं.
आणि माझी एवढी केस अशी एवढी दाट नव्हती, खूप पातळ केस होती, तर आता माझी दाट पण केस झाल्या,
दाट पण केस झाले ती आणि लांब पण झालेत. ज्यांना लांब केस आवडतात तर त्यांनी नेहमी नेहमी हे तेल बनवून तुम्ही लावू शकता. किंवा जर कुणाला ऑर्डरप्रमाणे जर मागवायचं असेल तर ती तुम्हाला बनवून ऑर्डरप्रमाणे पण देऊ शकते. जो काय तेलाचा रेट असेल ते रेट ती स्वतः सांगेल तुम्हाला. तर आता आपण मेथ्या टाकल्या त्या बघा.
आता ही मेथ्या मी भाजून घेतल्या,
मेथी टाकलेली आहे का तेलामध्ये, अगदी तडतड व्हायला लागलेली आहे. आता काय टाकायचं?
आता ही मेथ्या एकदम अशा लालसर झाल्यात, हे बघा. हे बघा असं एकदम लाल पडल्यात मेथ्या.
लाल होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं ते.
भाजायचं,
आणि आता
कांदा टाकणार आहे. आता हे सगळं साहित्य एक एक टाकायचं.
सगळ्यात अगोदर कांदा आणि आवळा टाकत आहे.
हो.
थोडंसं सांभाळून टाकायचं, कारण ते वरती येतं ना तेल, कांदा हा ओला असतो.
आणि मी ही तेल पहिल्यांदाच बनवत नाही, तर मी ही कायम तेल वापरते.
काय म्हणजे लग्न झाल्यापासून हे तेल वापरते.
हो, लग्न झाल्यापासून मी ही तेल वापरते.
तर आता कांदा टाकलाय. कांदा आणि आवळा टाकलाय, कांदा आणि आवळा मिक्स.
आता ही ॲलोवेरा टाकते.
हां, हे आता ॲलोवेरा म्हणजेच कोरफड, जे कोरफडीचे बारीक बारीक तुकडे केले ती कोरफड टाकलेली आहे. आणि आता हे जास्वंदाची पानं, तिला फुलं मिळाली नाही ती म्हणून तिनं पानं टाकलेत.
आता हा सुकलेला कढीपत्ता बारीक करून घेतलाय.
आता ही कढीपत्ता बारीक केलेला टाकत आहे.
आता ही धीम गॅसवर चांगलं लालसर होऊस तर भाज तळून घ्यायचं.
तर आता तोपर्यंत हे सगळं शिजतंय, लाल होतंय, तोपर्यंत आमच्याबरोबर राहावा.
दुपारी तेल बनवलेलं हे मी गाळून घेते.
हे का, हे आता आपण जे बनवलं होतं ना तेल, आता हे शिजलंय, तयार झालेलं आहे.
थंड झालंय.
हां, आणि थंड पण झालंय. आता ही कपड्यानं गाळून घेत आहे बघा. असं कपड्यानं गाळून घ्यायचं म्हणजे
गाळणीनं का गाळत नाही मी, गाळल्या जात नाही तेल व्यवस्थित.
हां, पूर्ण तेल कपड्यानं चांगलं गाळल्या जातंय.
हो.
तेव्हा का ते तसं घ्यायचं गाळून. तेव्हा का ते बघा तुम्हाला जवळून दाखवते आपण.
तेलाचा कलर बघा कसा झालेला आहे, वास एकदम छान सुटलेला आहे.
हो का, असं तेल गाळून घ्यायचं म्हणजे मग तुमचे लांब सडक केस दाट एकदम होणार, केस वाढणार, केसातील कोंडा, वाढ खुंटणे हे सगळे प्रॉब्लेम निघून जाणार.
काढ बाटली.
तर हे बघा, हे तेलाचा रंग कसा झालाय आणि थोडासा हिरवा आणि थोडासा काळपट असा झालाय.
आणि हे सुद्धा वाया घालवायचं नाहीये. ह्याच्यात एका टायमाची किती पण लांब केस असू द्या. आता हे मी झोपताना लावणार आहे बघा माझ्या स्वतःच्या केसाला. हे तेल नाही वापरणार, फक्त मी हीच वापरणार आहे.
म्हणजे ते जे शिजवलंय ना सगळं साहित्य ते पण फेकून नाही द्यायचं, तर त्याचा पण उपयोग होतोय.
ते ह्याच्यात भरपूर तेल बसतंय, हो.
तर त्याचा उपयोग कसा होतोय ती बी सांग.
आता ही बघा, ह्याचा उपयोग असा करणार आहे मी.
तेव्हा का ते म्हणजे कपड्यात गाळून घेतलंय ना तिनं, तर ती कपड्यालाच तेल असतं, तर ते वाया घालवू नये म्हणून नाही का तिनं बघा ती, ते बघा
हे बघा आता ह्याच्यात ह्याच्यात हे भरपूर तेल आहे, एवढं काय निघल्या जात नाहीये.
हां.
आता हे फक्त आपण असं भांगू भांगणं असं आपण
हो का आता ती तेल पण ते बनवलेलं जे कपड्यात गाळायला घेतलंय तर ते वेस्टेज जाऊ नये म्हणून तिथे बघा ती
हे बघा, हे आता हे आपण असं घासायचं फक्त आपल्या केसांना, हे पूर्ण तेल आपल्या केसांना लागल्या जाणार.
ते आता आज संध्याकाळी हे तेल लावणार आणि जाम असा आंबाडा बांधणार आणि झोपणार.
हे बघा
जे कपड्याला
मी पण लावणार आहे आणि त्यांच्या पण साठी मी लावणार आहे, मी पण लावणार आहे, त्यांना पण लावणार आहे.
जे पण कपड्याला गाळताना तेल राहिलंय त्यातमध्ये ते तेल ती डोक्याला लावत आहे बघा. ते बघा दिसतंय ना?
हे बघा लागतंय का तेल, दिसतंय का काय तेल?
हो दिसतंय ना. कपड्याचं तेल तू गाळ्या घेतलेल्या कपड्याचं तेल भरपूर डोक्याला लागतंय का जवळून, असं मुळाला घासून लावायचं.
हे बघा हे पण वाया जात नाहीये.
एवढे बारीक केस होते ना हर्षदाचे, हर्षदा वहिनीचे, तर हे असं तेल लावून लावून बघा तिचे केस केवढे लांब सडक झालेत आणि
हा. फक्त असे मानावरच माझी विणी पडायची केसांची.
घनदाट एकदम केस वाढलेत. इतकी केसाला वाढ आहे ना तिच्या, मध्ये मध्ये खालून तिला नाही का शेंडे कापावे लागतात पार्लरमध्ये जाऊन, इतके केस वाढतेत.
मम्माला पण लाव.
मैत्रिणीनं ज्यांना पण कुणाला हे बनवलेलं तेल हवं असेल, पाहिजे असेल तर त्यांनी मी नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे बनवलेलं तयार तेल तुम्ही विकत घेऊ शकता.
हे बघा कसं लागलं तेल.
तर आता ती बघा बाटलीमध्ये ओतून ठेवायला लागली. तर असं हे बाटलीमध्ये तयार करून तेल ठेवायचं. हे बघा हे काही तेल कसं दिसतंय, आणि हे लावायचं आणि लावून संध्याकाळी लावून सकाळी शॅम्पूने डोकं धुवून टाकायचं, म्हणजे मग ते मुरतंय तेल डोक्यामध्ये, तेल मुरल्या जातं.
केस एकदम सिल्की होतात. ही तर लावून केस धुतली, वाढतात केस.
हां.
पटकन पटकन सर, पटकन सर.
हा नको, थांब थांब खाली पडल.
हे बघा तेल माझं असं बनवून झालेलं आहे.
हे बघा एवढं झालंय तेल. 175 मिली तेल होतं आणि ते 175 मिली तेल आपण त्या तेलामध्ये हे बनवलेलं आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर जास्त प्रमाणात पण ती हर्षदा वहिनी बनवून देईल आणि तुमचे केस गळायचे थांबतील, वाढ होईल, एकदम दाट होतील केस. तर ज्याला ज्याला हवं असेल, ज्यांना पण पाहिजे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही तेल मागवू शकता. आणि <clears throat> phone करून तुम्ही फोन करून सांगा आम्हाला हे तेल हवं पाहिजे म्हणून, तर तुम्ही ऑर्डर करा, तुम्हाला ऑर्डरप्रमाणे हे तेल भेटून जाईल.
झाकण लाव त्याला.
केस लांब असतील तर बाई खूप सुंदर दिसते, खूप छान दिसते.
हो, आणि मला केस आवडतात,
हे बघा किती केस आहे ती, दाट आहे ती एकदम केस.
मला केस आवडतात म्हणून मी केस अजून वाढवायचा प्रयत्न करते.
हे बघा
हे बघा कसं तेल लावलंय, दिसतंय का बघा. हे बघा मी बॉटल मधलं तर तेल घेतलेलंच नाहीये, मी हीच फक्त वापरते.
दिसतंय की काय एकदम. ज्या कपड्यात गाळलंय तोच कपडा ती डोक्याला घासून लावते.
हो, आणि ह्याची घाण लागत नाही केसाला, काही सुद्धा नाही. हे बघा
हां
अजून ह्याच्यात एकीला लावू शकते मी ह्यातून तेल.
हो, पण ज्यांना पण तेल पाहिजे असेल तर इथं नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला हे तेल मागवता येईल, तुम्हाला कुरिअरनं हे तेलाची बाटली पाठवल्या जाईल. तर आणि तुमचेही केस वाढल्या जातील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल,
शेवटपर्यंत बघा.
हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेलचं बटन दाबा.
Bye, good night.
Bye.